नमस्कार, Vibha's Worldमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. हे आहेत आमच्या सासूबाई. यांचं वय वर्ष आहे 92 आणि ह्या अजूनही खूप वाती, फुलवाती, वातीचे प्रकार खूप छान करतात आणि त्यांना दिवसभरामध्ये 2-3 तास वाती आणि वातीचे वेगळे वेगळे चातुर्मासामध्ये जे आपण वापरतो, काडवाती आहेत, महालक्ष्म्यांच्या वाती आहेत, ही तयारी त्यांची आधीच असते. 2-2 महिने ते आधीच तयारी करून ठेवतात. त्यामुळे आजीकडून आपण वेगवेगळ्या वातींचे प्रकार पाहूया. आजी, कोणत्या कोणत्या वाती करता? वाती ह्या कोणत्या आहेत? ह्या कुठल्या आहेत वाती? ह्या पिळाच्या आहेत का? पीळ देऊन केलेल्या आहेत का?
हे 16 घ्यायचे पिळाचे आणि हे 8 काढायला 16 वाटी काढवाय.
हां, ह्या काडवाती आहेत. ह्या वापरल्या जातात महालक्ष्म्यांसाठी.
हां,
महालक्ष्म्यांच्या 16 असतात आणि महालक्ष्म्यांच्या बाळाच्या 8-8 वाती असतात.
आणि गणपतीच्या 21
गणपतीचे 21 असतात. हां, ह्या ज्या वाती आहेत ह्या आजीनी हाताने पीळ देऊन आजी आधी दोरा काढतात आणि नंतर त्याच्या वाती बनवतात. तर हे आपल्या दिव्यासाठी आपण ह्या वापरतो किंवा दिवाळीमध्ये जे पंत्यांमध्ये लावतात ते आहे. पण ह्याच वाती आजी काय करतात, उदबत्तीचे ज्या हां उदबत्तीच्या काड्या जपून ठेवतात तेवढ्यासाठी आणि एका काडीला 2 वाती लावतात आणि करून दाखवा.
एका काडीला दोन.
नाही,
मला आता दिसना ना म्हणून
आजी करून दाखवतायत काडवाती. ह्या काडवाती उपयोगात येतात महालक्ष्म्यांसाठी. त्यानंतर हरतालिका आहे, गणपती आहे, गणपतीसाठी 21, मंगळगौरीच्या पूजेसाठी पण, हरतालिकेसाठी पण, गणपतीसाठी आणि महालक्ष्म्यांसाठी आणि नवरात्रात पण ह्या वाती वापरल्या जातात. तर ह्या आजींनी काय केलंय, ज्या उदबत्तीच्या काड्या असतात त्या जपून ठेवल्या होत्या आणि याला ह्या 2-2 वाती, ओ मस्तच, ही अशी काडवात तयार होते, ती फुलासारखी दिसतीये छान. अशा ह्या 16 करायच्या आणि ह्या 16चं एक बंडल करायचं पूर्ण, त्याला बांधायचं. 16 नाही सॉरी 8चं, आणि ह्या 8 8 दुनी 16 होतात. मग महालक्ष्मींना 16चं खूप महत्त्व आहे. मग ह्या 8 वातीचं एक बांधायचं आणि ते तुपामध्ये भिजून महालक्ष्मींना लावायचं. आणि त्यांच्या बाळांसाठी असतात 4 दोन्ही 8, म्हणजे 4 काड्यांना एका काडीला 2 वाती, अशा 4 काड्या आणि त्या अशा गुंडाळायच्या आणि त्यांचंही पूर्ण बंडल करून ते तुपामध्ये भिजून लावायचं. असं महालक्ष्मींच्या काळामध्ये 3 दिवसामध्ये लावलं जातं. हे झालं.
हे 16 16 होतात.
हां, ह्या 16 16 करायच्या.
या 16 16.
हां. आणि आजीचा असा कापूस निवडून ठेवलेला असतो दुर्डीमध्ये कायम. आजीला जेव्हा करमत नाही, बरोबर, त्यावेळेस आजी सरळ वाती करायला बसतात. आजींनी अजून दोऱ्याचं बंडल कुठे? दोरा काढलेला. ओ मस्तच.
ते नाही लावायचं. हे
हा दोरा काढून ठेवलेला आहे. आणि रांगोळी जरा हे होते, म्हणजे त्याच्या रांगोळी खाली कचकच लागते किंवा मग सांडते किंवा सोफ्यावर बसतात कधीतरी, तर तिथे घाण होते, म्हणून असा एक तीर्थस्थानी किंवा इतर रांगोळीच्या दुकानात ते असा एक गट्टू मिळतो, तो हाताला लावायचा आणि त्यांनी दोरा काढायचा आणि वात करतानाही तोच उपयोगी आणायचा. हे असं आजीचं साहित्य सगळं त्या दुर्डीमध्ये असतं. आजींना विशेष म्हणजे याला हात लावलेलं कोणी आवडत नाही, कारण त्यांनी ते फार व्यवस्थित ठेवलेलं असतं.
गुंजाची ठेवली नाही.
हां. <laughs> आणि एक फुलवात करून दाखवा ना, फुलवात.
तर काय याच्यात फुलवाती येत नाही.
हा, ते बघितले मी. आजींनी 100-100चे फुलवातींचे हे करून ठेवलेले आहेत पॅकेट्स. आजी सगळ्यांना, सगळ्या सुनांना, नात सुनांना, मुलीला, सगळ्यांना हे पॅकेट कुणी आलं की देतात. त्यांच्याच वाती फुलवाती आमच्या सगळ्या नातेवाईकांकडे असतात. आणि फुलवात सुद्धा इतकी छान असते, त्याला दोऱ्यानी त्याचा दोरा पण छान लावतात त्या घट्ट अगदी, आणि त्याला दुधाने लावल्यामुळे ती काय होते, अशी छान ताठ राहते, खाली पडत नाही विशेष म्हणजे. आणि एकदम भिजवून ठेवतात, अशा 100-200 फुलवाती भिजवून ठेवायच्या आणि त्यानंतर वापरायच्या. त्या बनवली लगेच आजींनी पण. आजींनी या 100-100च्या एक जुडगा अशा किती वाती करून ठेवलेल्या आहेत बघा. आणि ह्या सगळ्या फुलवाती सगळ्यांना, पूर्ण सणांना आजीच्याच वाती फुलवाती असतात सगळ्यांकडे. आणि आजी विशेष म्हणजे आता मंदिरामध्ये आजींचं जाणं होत नाही, कारण त्यांना आम्ही पण पाठवत नाही आता, कारण त्यांचं 92 वर्षाचं वय आहे. पण आधी जिथे कुठे मंदिरात गेले त्या ठिकाणी त्या एक 100चं हे पॅकेट आणि 100 वाती ह्या तिथे मंदिरात देऊन यायच्या आणि लावा म्हणायचे तिथल्या पुजाऱ्यांना. त्याच्यामुळे त्यांना इतकं समाधान असायचं की माझी वात मंदिरामध्ये लावली जाते आणि माझी फुलवात लावली जाते. त्यामुळे प्रत्येक वेळेस आम्ही मंदिरात घेऊन गेलो की त्यांचं हे सोबतच असायचं आणि त्या पुजाऱ्याकडे जाऊन त्याला अगदी आवर्जून ते द्यायचं आणि त्यांना ते सांगायचं. <laughs> आजी एक आता वस्त्रमाळ करून दाखवा ना.
वस्त्रमाळीसाठीच दूध आणलं मी.
हां
ही कडवाट घेऊन त्याच्यामध्ये.
हा ठेवते. आजी बनवत आहे वस्त्रमाळ. वस्त्रमाळी सुद्धा 4 महिने चातुर्मासाच्या आधीच बनलेले असतात त्यांच्या. वस्त्रमाळीचं प्रत्येक फूल एकसारखं येतं आणि त्याला परत नंतर ते फिनिशिंग करतात, जेणेकरून ती वस्त्रमाळ घातल्यावर सुद्धा देवाच्या अंगावर किंवा फोटोवर छान राहावी आणि जड व्हावी, जेणेकरून ती वाऱ्याने वगैरे पडणार नाही. फॅन बंद करू का? फॅन थोडा.
हो.
तुझं हे खराब होईल का श्रुती का खालचं? एक वर लावायचं का?
एक वर लाव.
त्यांनी नाही लागणार मला वाटतं, ह्याला हे लागेल आजी.
नाही, ते त्यांनी नाही येते.
हम्म.
त्यांची पद्धत.
म्हणजे फोटो काढून करायचं काय त्याचं?
हो का? आजीने एवढी वस्त्रमाळ बनवली आहे, कारण आमच्या देवीचा तांदळा खूप मोठा आहे. आम्हाला देवीला उद्या शुक्रवारी हे करायची आहे, वाहायची आहे ती. एकसारखे सगळे आजीचे हे आलेले आहे तिथे. बस झाली बाई, बस झाली. एवढी वस्त्रमाळ बनवली आहे. अजून आजीच्या खजान्यामध्ये आहे. आजीनी रोजची उदबत्तीची काडीसुद्धा आजी वाया जाऊ देत नाही. हे एवढ्या काड्या ठेवल्यात आजीने जवळपास. ह्या सगळ्या काड्या जपून ठेवल्यात, कारण काडवाती बनवाव्या लागतात चातुर्मासामध्ये खूप, म्हणून आजी काहीच वाया जाऊ देत नाही. हे एक आजीचं वैशिष्ट्य आहे आणि कामामधलं सातत्य हे तर आजीकडून घेण्यासारखं आहे अगदी. हे बघू शकतात तुम्ही, बघा हे आजीचा सगळा खजाना, हे सगळे पॅकेट्स छान तयार केलेले, याचा फुलवातींचा वेगळा डब्बा, हा आहे वातींचा वेगळा डब्बा.
होऊ शकतात.
हा निवडलेला कापूस कायम पाहिजे, म्हणजे कधी जेव्हा करमत नाही त्यावेळेस सरळ वाती करायला बसायचं आणि फुलवाती करायला बसायचं. आणि आजीचे काहीतरी नियम आहेत, 2 दिवस दोरा काढत नाहीत आणि वात कर. आजी दोरा कधी काढत नाहीत? दोरा कोणत्या दिवशी काढायचा नाही?
दोरा फक्त सोमवारी गुरुवारी नाही काढायचा ना अमावस्याला, बाकी मग सगळ्या वारी चालतो.
काढायचा. हां, सोमवारी, गुरुवारी आणि अमावस्येला दोरा काढायचा नाही. म्हणजे काढायचा म्हणजे दोरा असा जो आजींचं बंडल दाखवलं, वाती पण नाही करायची, वाती पण करायची नाही.
वाती पण नाही वाती पण नाही करायच्या.
म्हणजे ती सोमवार आणि गुरुवार तर सुट्टीच, आणि अमावास्येला करायचं नाही. ह्या तीन गोष्टी आजी आधी आवर्जून सांगतात आम्हाला पण करताना. आम्हाला करायचं कामच पडत नाही. याचं झाकण कुठे आहे? हे आजीनी काढले,
ते डबा दे बरं शिलगा.
हे आजीनी दोरा काढून ठेवलेला आहे कापसाचा छान मस्त. याचा आजी आता आकर्क करून दाखवणार आहेत. आकर्क म्हणजे 11 पदराची एक वात करायची आणि असे 11 वाती एकत्र हे करायच्या, जोडायच्या, त्याचं बंडल करायचं आणि मग ते तुपामध्ये भिजवून ते अख्खं बंडल पूर्ण श्रावणी सोमवारी आणि हरतालिकेला लावायचं. श्रावणी सोमवारी त्याचं खूप महत्त्व आहे आमच्याकडे लावण्यात. ते आजी आम्हाला दरवेळेस करून देतात. आणि आता आजी 11 पदराचे एक आपल्याला आकर्क करून दाखवते. आकर्क करताना याच्यात टाका. 1, 2,
10, 11, एक वात,
11. हा, त्याला जोडतात जोडतात त्या.
2 2 2 4 6 8 10 आणि 11.
एक मिनिट. 4. हां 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 हां.
या पाहिजे.
ते तोडायच्या नाही त्या.
ह्यात सांगते ना, ह्या ज्या वाती आहे ना ह्या तोडायच्या नाही आहेत. हे असंच इथे ह्याच 11 पदराला ही 11 पदराची वात जोडली, याला 11 पदराची, याला अशा 11 करायच्यात.
असं ओढू नको ते तुटन.
नाही नाही, ओढत नाही, ओढत नाही, नाही ओढत ना. अशा 11 वाती तयार करायच्यात आणि त्याचे एक बंडल करून ते श्रावणी सोमवारी तुपामध्ये भिजवून लावायचं. असे आहेत आजींचे वातीचे प्रकार. एक करून दाखवा ना, अजून अजून एक करा, मग नंतर बनवूयात आपण. 2 4.
4 6 8 10 आणि 11.
असे हे आकार का आजीनी बनवले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 पदराची एक वात, अशा 11 वाती आहेत. याला म्हणतात आकर्क. हे आजीनी तयार करून दाखवलंय. आता याचे हे कसं बंडल कसं बनवायचं?
काय?
वा.
मस्तच.
ते तुपात भिजवायचं.
तर बांधावं लाग.
असं एक आकर्क तयार झालंय. हे तुपामध्ये भिजवून सोमवारी शिवामुठ वाहिली की हे नंतर लावायचे आरतीच्या आधी आणि त्यांनी महादेवाला ओवाळायचे. हे असं आकर्कण. आता एक शेवटची वात राहिली, ती म्हणजे पुरुषोत्तम मास येणार आहे यावर्षी, म्हणजे अधिक महिना. तर विष्णूला रोज एक 33 पदरी वात आजी आम्हाला करून देतात आणि ही 33 पदरी वात आपल्याला तुपामध्ये भिजवायची आणि लावायची. एका बाजूनी 16 आणि एका बाजूनी 17.
हं, हं.
अधिक महिन्यामध्ये
हां.
33 पदरी वात लावायची ना, मग ती एक करून दाखवायची ना.
हो.
कुठे गेला? अधिक महिन्यामध्ये 33 पदरी लावायची ना अधिक महिन्यात, एकीकडून 16 आणि एकीकडून 17.
हां. हां.
17.
हां. एक एक वात लावायची.
हो ना, हा रोज एक वात लावायची, म्हणजे महिनाभर 33 पदरी एक वात लावायची की नाही?
रोज एक महिनाभर. हं, हं.
33 पदरी एक वात लावायची. 33, 16 आणि 17 ना. हा.
या 16 किती म्हणली पुन्हा?
नाही, अशी 16 आणि 17 जोडवायची, मध्ये तोडायचे नाही, बरोबर आहे.
ती माझा तोडायच्या नाही. तर मी ही किती म्हणली?
हां, 17 17
6, 8, 10,
चालू आहे. 12,
12, 13, 14, 15, 16 आणि 17.
14. थांबा, आपण दाखवू. झाले ना, ही झाली ना 16 आणि 17.
थांब थांब, ते कशा जोडतात बघ ना.
हां, ही आहे.
ती गुंडळ गुंडळ गुंडळ.
हो हो, एक मिनिट सांग. एकीकडनं ही 16 पदराची आहे आणि ही 17 पदराची आहे. आणि आजीने जिथे दोरा तोडला त्यांनीच आजीने ही मागून बांधून टाकली आहे, तोडायची नाही म्हणे. आणि ही अशी वात तुपात भिजवून लावायची. ही खास अधिक महिन्यासाठी, म्हणजे पुरुषोत्तम मासासाठी 33 पदरी वात. हे आजी आधी दोरा काढून ठेवतात. हा दोऱ्याचं बंडल. ही आहे काळवात, हे आहेत फुलवाती, ह्या रोजच्या दिव्याच्या वाती, हे आहे ही आहे अधिक मासामध्ये लावली जाणारी 33 पदरी वात. हे आहे चातुर्मासात सोमवारी महादेवाला जे आपण आकर्क लावतो ते, आणि ही आहे वस्त्रमाळ. अशा आजींच्या वातीचा खजाना आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजींच्या वाती कशा वाटल्या, तर तेव्हा तुम्ही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्या आणि लाईक नक्की करायला विसरू नका. नमस्कार.